Audio Jungle. Audio Jungle.
Good morning मित्रांनो, आज आपण आलेलो आहे मडपला. मडपला एक waterfall आहे. ॲक्च्युली आपण आलो ते मुंबईवरून येताना खोपोली रोडला. खोपोली रोडला आपण चौकमध्ये घुसलो. चौकमधनं आता आपण एक्झॅक्ट आता आलोय मडप गाव थोडं पुढे आहे. त्याच्या आधी इथे एक टर्न आहे आणि ही रिव्हर क्रॉसिंग आहे. इथूनच आपण वॉटरफॉलला जाऊ शकतो. तर आता आपण ही रिव्हर क्रॉस करणार आहे. ह्या नदीचं नाव आहे पाताळगंगा. ही रसायनीकडे जाते ही. तर आता आपण ही रिव्हर क्रॉस करू आणि आपण waterfall पहिला आपल्याला तर शोधायला लागेल, कारण हा व्हेरी रेअर, इथे खूप कमी लोक येतात. तर चला आता आपण हळूहळू रिव्हर क्रॉसिंग करू आणि waterfall गाठू. इकडून जाऊ रे. आता क्रॉस होऊ द्या. हा, तर आता रिव्हर क्रॉसिंग झालेली आहे. आपल्याला पटकन जाऊन यायला लागेल, कारण पावसाचा जोर वाढला तर आपल्याला हे क्रॉस करणं खूप कठीण होईल. तर आपण फास्ट फास्ट जाऊया. तो तिथे तुम्हाला दिसतोय, चला. तो बघा लांबपर्यंत तिथे तुम्हाला दिसतं नाही दिसत माहित नाही, त्या वॉटरफॉलला आपल्याला पोहोचायचंय. तर चला लवकर. काय ते? हो, मग दिसतंय ना.
अरे, इथून होता रस्ता, कुठे चालले तुम्ही? हे काय रस्ता?
अरे कुछ तुफान.
माधुरी दीक्षित हो रहा तुफान.
चिखलात पायवर.
म्हणून बोललो मला पुढे ठेवा तुम्ही.
चला, आलो बाबा एकदा. हा, अच्छा, भात शेतीतून आम्ही वाट काढत पुढे चाललोय.
ते तुमच्याकडे ते नुसतं येते ना?
तर अशी ही जंगलातली वाट आम्ही कापत कापत आता निघालोय वॉटरफॉलकडे. बघू शकता, सर्वत्र जंगल, भात शेती पण आहे मध्ये मध्ये. पावसाने आम्हाला आता साथ दिली आहे, पाऊस सुरू झालेला आहे. एवढा वेळ पाऊस नव्हता आणि रिमझिमच आहे.
जुईनगरला उतरा. जुईनगरला एक बस स्टॉप आहे आणि
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता, तो बघा.
सॉफ्टवेअर कंपनी आहे, तिथे जायचंय.
त्या वॉटरफॉलला आपल्याला जायचंय. अजून आपल्याला तरी 5-10 मिनिटं चालायचंय. आता तो आपल्याला व्यवस्थित दिसत नाहीये, आपल्यापासून लपू नाही शकत. आपण गाठूया मडपचा waterfall.
ठाणे गाडी समजा गाडी आली तर जुईनगरला उतरा. तिथून मग ट्रेननी ऐरोलीला जा.
तर आता बघू शकता तुम्ही, हा वॉटरफॉलच्या फोर्सने ही नदी तयार झाली आहे, पाताळगंगा नदी. आता आपल्याला ह्या नदीतूनच मार्ग काढत काढत वॉटरफॉल पर्यंत जायचं आहे.
एसटीने आले ना ठाण्यात बस पकडली तर मग तुम्हाला तिथून
<laughs> वाहणाऱ्या झरावरील खडक हा गुळगुळीत असतो, त्यामुळे इथे चालताना थोडं सावधान चालावं, नाहीतर मग अशा प्रकारे सटकण्याचे पूर्ण चान्सेस असतात. झुळू झुळू वाहे झरा, वळूनी न पाहे जरा, स्वच्छंदी तो अवखळ, नाद गोड खळखळ, पाषाणास फोडी पान्हा, जरी असे झरा तान्हा. खडतर किती असे निज वाट शोधत असे, तहान ही भागविता प्राणीमात्रा जगवितो. त्या न ठावे भेदभाव, घेई सदा पुढे धाव, जो थांबला तो संपला, मंत्र त्याने दिला. झुळझुळ झुळझुळ वाहे झरा, वळूनी न पाहे जरा, झुळझुळ झुळझुळ वाहे झरा. तर मित्रांनो, आता आपण मडपला येऊन पोहोचलेलो आहे. हा मडपचा waterfall तुम्ही बघताय. आता आम्ही आत जातो आणि मजा करतो. तुम्ही पण नक्की या मडपच्या waterfallला. Let's enjoy.
हा, आता जेवण झालेलं आहे आमचं. आता जेवण झालं. आता आपल्या वॉटरफॉल वरती अजून एक waterfall आहे, त्या वरच्या waterfall जाण्याचा प्रयत्न करतो.
भरपूर डीप आहे.
हे खूप मस्त आहे.
मित्रांनो, इथे खूप एन्जॉय करून आता आम्ही चाललोय वरच्या ठिकाणी. वरती अजून एक waterfall आहे, तो आता आम्ही गाठतोय. आपल्याला त्या साईडने आता वर वर जायचंय आणि वर जाऊन बघूया आपल्याला अजून सुंदर व्ह्यू भेटतो की नाही. चला. हा, तर मित्रांनो, आम्ही वर जाण्याचा प्रयत्न केला, वर जागा नाही भेटली, त्यामुळे आता आपण तिथून परत आलेलो आहे. आता आम्ही परत गावात आलेलो आहे आणि इथे आपला ट्रेक संपलाय. खूप मजा आली. हा मडपचा waterfall आवर्जून बघावा, पण ना सेफ्टी प्रिकॉशन नक्की घ्यावे. बाकी खूप मजा आली, आम्ही खूप एन्जॉय केला. चला तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. असंच लाईक करा, सबस्क्राईब करा. बाय.
पीछे ले, पीछे कर.